नागपूर रेल्वे स्थानकावर रविवारी दुपारी मोठी दुर्घटना टळली. मुख्य मार्गिकेवरील मालगाडीला जोडलेल्या टँकरला आग लागल्याने खळबळ उडाली. मालगाडीला जोडलेला टँकर मध्य प्रदेशातील रतलाम जिल्ह्यातून चंद्रपूर जिल्ह्यातील तलाडी येथे जाणार होता. याला नागपूर रेल्वे स्थानकावर आग लागली. याची माहिती मिळताच रेल्वेचे अधिकारी आग विझवण्यासाठी प्रयत्न करू लागले. ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा फलाटावर तेलंगणा एक्सप्रेस उभी होती. ही आग मालगाडीला जोडलेल्या डिझेल टँकरपर्यंत पोहोचली असती तर अनर्थ घडला असता, पण रेल्वे अधिकाऱ्यांनी तत्काळ पावले उचलल्याने त्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्घटना टळली. रतलाम इथून चंद्रपूर जिल्ह्यातील ताडालीला जाणाऱ्या मालगाडीला तेल टँकर जोडण्यात आला होता. मालगाडी दुपारी चार वाजता नागपूरच्या रेल्वे स्थानकावरील फलाट क्रमांक एक आणि दोनच्या मुख्य मार्गिकेवर उभी होती, तेव्हा मालगाडीला अचानक आग लागल्याचे निदर्शनास आले. थोड्याच वेळात आगीची व्याप्ती वाढली. फलाटाच्या दोन्ही बाजूने लागलेल्या लाकडी शेडला आगने लगेच कवेत घेतलं. जेव्हा ही घटना घडली तेव्हा फलाट क्रमांक एकवर तेलंगणा एक्सप्रेस उभी होती. रेल्वे सुरक्षा दलाच्या जवानांनी त्वरित अग्निशमन दलाच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. महापालिकेच्या अग्निशमन दलाला घटनेची माहिती दिली. अग्निशमन दलाच्या गाड्या आल्यावर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. यामुळे नागपूर रेल्वे स्थानकावर रेल्वे पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली. फलाटावरील घडामोडींचा अंदाज घेतल्यानंतर तेलंगणा एक्सप्रेसला पुढे जाऊ देण्यात आलं आणि आगग्रस्त मालगाडीला अजनी यार्डमध्ये पाठवण्यात आलं आहे.